रावेर तालुक्यातील लोहारामध्ये अपघात आणि मारहाण प्रकरण, साधू नव्हे, जडीबुटी विक्रेते असल्याचे स्पष्ट. सावदा प्रतिनिधी अजहर खान दी वीस जुलै दोन हजार पंचवीस. रावेर तालुक्यातील लोहरा गावात आज सकाळी दहा वाजून तीस वाजेच्या सुमारास एका अपघातामुळे आणि त्यानंतर झालेल्या मारहाणीच्या घटनेमुळे तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणात भगव्या कपड्यांमुळे गैरसमजातून दोन जडीबुटी विक्रेत्यांना साधू समजून गावकऱ्यांनी मारहाण केल्याची घटना घडली. सावदा पोलीस स्टेशनने या प्रकरणी तातडीने हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. हरियाणा राज्यातील बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश येथे राहणारे दोन जडीबुटी विक्रेते वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता रसलपूर गावात जडीबुटी विक्रीसाठी आले होते. यावेळी एका रुग्णाच्या नाडी तपासणीवरून झालेल्या वादामुळे गावकऱ्यांशी त्यांचा वाद झाला. गावकऱ्यांच्या मारहाणीच्या भीतीने हे दोन्ही व्यक्ती आपल्या चारचाकी वाहनातून कुसुंबा आणि लोहरा गावाकडे भरधाव वेगाने निघाले. लोहरा येथे त्यांच्या वाहनाने एका व्यक्तीला धडक दिल्याने तो गंभीर जखमी झाला. यामुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी वाहनाचा पाठलाग करून लोहरा गावातील एका शेतात वाहन थांबवले आणि दोन्ही व्यक्तींना मारहाण केली. रावेर आणि सावदा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मारहाण झालेल्या व्यक्तींना गावकऱ्यांच्या तावडीतून सोडवले आणि पोलीस स्टेशनला आणले. या प्रकरणी सावदा पोलीस स्टेशनमध्ये अपघाताचा आणि दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. मारहाण झालेल्या व्यक्तींनी भगव्या रंगाचे कपडे परिधान केल्याने त्यांना साधू समजण्यात आले. यासंदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने गैरसमज पसरला. मात्र सावदा पोलिसांनी स्पष्ट केले आहे की या व्यक्ती साधू नसून हरियाणा येथील जडीबुटी विक्रीचा व्यवसाय करणारे व्यावसायिक आहेत. सावदा पोलीस स्टेशनने नागरिकांना आवाहन केले आहे की कोणत्याही अफवांना बळी पडू नये आणि सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओला प्रतिसाद देऊ नये. सामाजिक सलोखा बिघडवणारे व्हिडिओ प्रसारित करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. या घटनेमुळे स्थानिक पातळीवर तणाव निर्माण झाला असला तरी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. नागरिकांनी संयम राखावा आणि अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
तेथील पेशंट तपासत असतात आणि त्यांनी त्यांना त्यांच्याकडे असलेल्या जडीबुटी देऊन त्यांचे औषध, त्यांचे जे रोग आहेत ते बरे करण्याचा प्रयत्न करीत असतात. आजच्या तारखेला सकाळी आठ वाजता दोन इसम, त्यापैकी दोन इसम हे त्यांच्याकडे असलेल्या जडीबुटी घेऊन त्यांच्याकडे असलेल्या चार चाकी गाडीमधून रसलपूर या गावी आले होते. रसलपूर गावी त्यांनी एक पेशंट तपासला असता त्या पेशंटच्या सोबत त्यांचे वाद झाल्याने आता त्या गावातील लोक त्यांना मारहाण करतील या भीतीने ते लोक कुसुंबा, मुंजलवाडी, कुसुंबा आणि रावेरच्या दिशेने जोरामध्ये त्यांचे वाहन घेऊन जात होते. त्यावेळी काही लोक त्यांचा पाठलाग करत असताना लोहरा गावामध्ये एक लोहरा गावामधील एक इसम मोहम्मद इक्बाल तडवी या व्यक्तीला त्यांनी ठोस मारून जखमी केलेले आहे. तरी सुद्धा ते न थांबता लोहरा गावातील एका शेतामध्ये गेले, म्हणून त्याचा राग आल्याने ते लोक तिथं सर्व समाजातील लोक तिथे गोळा झाले आणि त्यांना विचारपूस कर तुम्ही ऍक्सिडेंट केल्यानंतर सुद्धा का थांबले नाही याची विचारपूस केली असता त्यांनी समर्पक उत्तर दिले नाहीत, म्हणून त्यांना मारहाण केलेली आहे. लाठीने, काठीने, लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे. तसेच त्यांच्या गाडीची तोडफोड केलेली आहे. त्या ठिकाणी रावेर पोलीस निरीक्षक तसेच सावदा पोलीस स्टेशनचा स्टाफ घटनास्थळी तात्काळ रवाना झाला होता. तिथे लोकांना समजूत काढून त्या दोन लोकांना लगेच आपण घटनास्थळावरून हलवलं. त्या लोकांच्या फिर्यादीवरून आपण अज्ञात लोकांच्या विरोधामध्ये एक राईटचा गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच या जडीबुटी विकणाऱ्या लोकांकडून जो अपघात झालेला आहे, ज्या व्यक्तीला लागलेला आहे त्याची खबर घेऊन त्याच्याविरुद्ध सुद्धा अपघाताचा गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु समाज माध्यमावर काही व्हिडिओ व्हायरल होत आहे. हे जडीबुटी विकणारे लोक जे आहेत त्यांनी भगवा वेश परिधान केलेला असल्यामुळे ते साधू आहेत, संत आहेत असा गैरसमज निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होत आहे. तरी सावदा पोलीस स्टेशनच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो की या सदर प्रकरणी आपण दोन गुन्हे दाखल केलेले आहे आणि याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. कुठल्याही अफवांना कुणीही बळी पडू नका आणि प्रशासनाला सहकार्य करा. याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि.